नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या हॅलो शंका समाधान कार्यक्रमात मी सुवर्णा कुलकर्णी आपलं स्वागत करते. मंडळी, आज आपण पंगेशियस माशाच्या मत्स्य संवर्धनातील आणि मत्स्य प्रक्रियेतील ज्या संधी आहेत तर याविषयी बोलणार आहोत. आणि या सर्व गोष्टींची माहिती नक्कीच चांगल्या प्रकारे करून घेणं खूप आवश्यक आहे, कारण संवर्धनातून ज्या किंवा ज्या मत्स्य प्रक्रियेतल्या संधी आहेत तर या नेमक्या कोणकोणत्या आहेत आणि आपण त्या कशा मिळवू शकतो आणि आपल्याला चांगलं उत्पादन कसं मिळू शकतं, या सगळ्याच गोष्टी या दृष्टीनं महत्त्वाच्या ठरतात. आणि यासाठी आज आम्ही आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर विवेक वर्तक यांना. डॉक्टर विवेक वर्तक हे मत्स्यवैज्ञानिक म्हणून कार्यरत आहेत, खार जमीन संशोधन केंद्र, पनवेल, जिल्हा रायगड इथे. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सर, आता आपण बोलणार आहोत की पंगेशियस मासा, जो बासा मासा म्हणून सुद्धा ओळखला जातो, तर याबद्दल तुम्ही थोडक्यात काय सांगाल माहिती?
होय. पंगेशियस मासा हा कॅटफिश या प्रकारामध्ये मोडतो आणि तो एअर ब्रिदिंग पण आहे, म्हणजे श्वसनशील माशामध्ये आहे.
बरं.
म्हणजे पाण्यातलं ऑक्सिजन ज्यावेळी कमी होतं त्यावेळी हा मासा हवेतून ऑक्सिजन घेऊन पण स्वतःचा जीव वाचू शकतो, सर्व्हाइव्ह होतो.
अच्छा.
त्याच्यामुळे ह्याचं संवर्धन हे जास्त साठवणूक करून हाय स्टॉकिंगमध्ये करता येतं.
करता येतं. हां.
नॉर्मल मासे आपण 2 ते 5 प्रति स्क्वेअर मीटरमध्ये स्टॉक करून ते संवर्धन करतो, परंतु हा मासा आपण 10 ते 15 प्रति स्क्वेअर मीटर याप्रमाणे स्टॉक करू शकतो आणि त्याचं चांगलं उत्पादन घेता येतं.
हं, हं. हं. हं, हं. अच्छा.
आणि आपल्याकडे हा मासा मूळचा नाही आहे, हा आहे मूळचा मेकॉंग रिव्हर म्हणजे व्हिएतनामचा मासा आहे आणि तिथे ह्याचं मोठ्या प्रमाणात संवर्धन केलं जातं.
बरं. हं, हं.
आणि किंबहुना व्हिएतनाम हा मेजर एक्सपोर्टर पण आहे ह्या माशाचा, इतर देशांमध्ये ते निर्यात केली जाते त्याच्याकडून.
हां. बरोबर.
18% प्रोटीन त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे खाण्यासाठी 80 कॅलरीज मिळतात 100 ग्रॅममधून.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे न्यूट्रिशनली बघायला गेलं तरी हा मासा अतिशय चांगला आहे.
हं. हं, हं.
ह्याच्यामध्ये खवलं नसतात, पूर्ण बॉडी स्किनवर लेदर असतं आणि एकच काटा असतो मधला.
अच्छा. बरं.
त्याच्यामुळे ह्याच्या फिलेट्स खूप फेमस आहेत, म्हणजे याच्या तुकड्या ज्या आहेत त्याच्यात काटे नसल्यामुळे त्याच्यापासून विविध पदार्थ बनवता पण येतात आणि काटे नसल्यामुळे लहान मुलांनाही तो इझी खायला देता येतो आणि त्याच्या फिलेट्समध्ये जे मसाले टाकू त्याची चव त्याला येते आणि त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थही त्याच्यापासून बनवता येतात.
हां. हो, हो. हां. नक्कीच. म्हणजे हो.
त्याच्यामुळे हा सर्व गुणसंपन्न असा मासा आहे. आम्ही त्याला कल्प मत्स्य असं नाव ठेवलेलं आहे.
बरोबर. हां, नक्कीच. बरोबर. म्हणजे सगळ्या दृष्टीने खूप उपयुक्त असा मासा आहे.
उपयुक्त असा मासा आहे,
बरोबर आहे. याचं संवर्धन होणं आवश्यक आहे.
आवश्यक आहे.
बरोबर. सर, आपण पहिला फोन घेऊया. नमस्कार. हॅलो शंका समाधान.
दिगंबर सांगळे, पारडीवरून बोलतो, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. माझ्याकडे 30 बाय 40ची विहीर आहे.
हां.
विहिरीमध्ये मत्स्यपालन जमतंय का?
डॉक्टर विवेक वर्तक उपस्थित आहेत, ते उत्तर देतील.
बर.
नमस्कार. आपली विहीर आहे, त्याची खोली असणारच त्याच्यामध्ये, बरोबर ना?
खोली 40 फूट आहे आणि रुंदी 30 फूट आहे.
बरोबर. आता विहिरीमध्ये आपला जो बासा मासा जो आहे, पंगेशियस मासा, तो श्वसनशील असल्यामुळे त्याचं संवर्धन शक्य आहे.
हां. बर.
आणि विहीर आहे आपल्यामध्ये, त्या विहिरीमध्ये जर आपण तरंगणारे पिंजरे जरी टाकलेत त्या आकाराचे, म्हणजे विहिरीत बसतील असे, तरी ह्या पिंजऱ्यांमध्येही आपण ह्या माशाचं संवर्धन करू शकता.
हां. हां.
कारण की ते विहिरीमध्ये डायरेक्ट जर आपण सोडले तर आपल्याला पकडताना त्याचा खूप त्रास होईल.
हां. मग ते जाळे टाकल्यावर पकडता येते मग जाळे.
हां, मग जाळं टाकलं तुम्ही त्याच्यामध्ये पिंजऱ्यासारखं आणि ते वरती बांधून ठेवलं तर ते पिंजरा उचलला की ते मासे तुम्हाला हाताला सापडतील. आणि ते पिंजरे काय जास्त महाग नसतात, त्याच्यामुळे तुम्ही विहिरीमध्ये करायचं झालं तर पिंजरे टाका आणि पिंजऱ्यामध्ये पंगेशियस मासा जर टाकलात आणि त्यांना जर तरंगणारं खाद्य दिलं तर अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला माशाचं उत्पादन त्यातून घेता येईल.
माशाचं बीज म्हणलं कुठे मिळेल? आमच्या इकडं सिद्धेश्वर डॅमला होतं पहिलं, आता ते नाही आता.
आपल्याकडे आता जवळ मत्स्य उत्पादन केंद्र,
येलदरी आणि सिद्धेश्वर आहे आमच्याकडे, तिथं नाही ना आता.
हां, जवळचं मत्स्यबीज केंद्र असेल तर ह्या माशाचं बीज आता सगळीकडे उपलब्ध आहे.
बर.
त्याच्यामुळे जवळचं मत्स्यबीज पुरवठादार कोण असतील त्यांना जर संपर्क करून तुम्ही म्हणालात की आम्हाला बासा जातीच्या माशाचं बीज पाहिजे तर आपल्याला ते मिळू शकेल जवळ.
बरं. बरं, नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद आपल्या सहभागाबद्दल. सर, आपण आता या माशाबद्दल माहिती घेतली, पण आपल्या देशामध्ये जर संवर्धन करायचं असेल तर यासाठी काही संधी उपलब्ध आहेत का?
हं, हं. संवर्धनासाठी महत्त्वाची संधी अशी आहे की आपल्याकडे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे आणि त्याच्यामध्ये मत्स्यशेतीसाठी चांगलं अनुदान उपलब्ध आहे.
हं. हो, हो. बरं.
मत्स्यशेती तलावातली आहे त्याच्यासाठी पण अनुदान उपलब्ध आहे.
हं.
त्याचप्रमाणे पिंजऱ्यातील मत्स्यशेतीसाठी पण अनुदान उपलब्ध आहे. म्हणजे महिला वर्ग आणि अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी 60% प्रकल्प खर्चाच्या अनुदान आहे आणि इतर सर्वसामान्य नागरिक आणि पुरुष यांच्यासाठी 40% अनुदान आहे.
अच्छा. हं, हं. हं. हां. बरं. हं, हं.
तर अशा प्रकारे ह्या योजनेच्या माध्यमातून जर मत्स्यशेतीचं सुरुवात केली ह्या माशाची, तर किंबहुना याचं उत्पन्न आणि उत्पादन खूप वाढू शकेल महाराष्ट्रामध्ये.
हं, हं. बरोबर. तर आपण फोन घेऊया कार्यक्रमातला.
नक्कीच.
नमस्कार. हॅलो शंका समाधान.
हां, नमस्कार. मी संदीप पाटील पेणून बोलतोय.
हां, बोला बोला.
माझा सरांना असा प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये पंगेशियस माशाच्या व्यवसायासाठी काय प्रकारे संधी उपलब्ध आहेत आणि शेतकऱ्यांसाठी आपण काय मार्गदर्शन कराल?
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आत्ताची परिस्थिती जर आपण बघायला गेलो आपल्या देशाची पूर्ण, तर आपल्या देशामध्ये जवळजवळ वर्षाकाठी 30,000 टन बासा मासा जो आहे त्याच्या फिलेट्स आपण आयात करतोय दुसऱ्या देशातून, म्हणजे व्हिएतनाम, सिंगापूर, ब्राझीलसारख्या देशांमधून.
हं, हं, हं,
तर अशा परिस्थितीत जर आपण हेच मासे आपल्या देशामध्ये त्याचं जर संवर्धन केलं आणि ते वाढवले तर आयातीवर आपण अवलंबून आहोत दुसऱ्या देशांवर, ती आपली कमी होईल.
हं,
आणि आपल्या स्थानिक पातळीवर जर हे मासे आपण संवर्धन केले तर त्याच्यातनं जे उद्योग आहे त्याच्यामध्ये पहिला महत्त्वाचा उद्योग म्हणजे असा आहे की या माशाच्या फिलेट्स ज्या आहेत त्याला वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये खूप चांगली मागणी आहे आणि या फिलेट्सचा व्यवसाय हा अतिशय चांगला होऊ शकतो. आणि त्यानंतर ह्याच्यापासून जे वेगवेगळे मूल्यवर्धन आहे, मूल्यवर्धित पदार्थ जे बनवले जातात त्याच्यामध्येही ह्या माशाचा चांगला वापर होऊ शकतो. आणि त्यामुळे एकंदर एका या व्यवसायामुळे पूर्ण मत्स्यशेती या व्यवसायाला एक चांगली चालना मिळेल. आणि ह्याच्यावर अवलंबून इतर व्यवसाय जसं ह्याची जी प्रजैविक आहेत, ह्याचं मत्स्य खाद्य आहे किंवा इतर व्यवसाय ह्याच्याशी संलग्न जे आहेत, मत्स्य प्रक्रियेचे व्यवसाय आहेत, या सगळ्यांमध्ये रोजगाराच्या संधी निर्माण होतील. त्याचप्रमाणे व्यवसाय पण वृद्धीस येऊ शकेल. आज 30,000 टन जे आपण काही इम्पोर्ट करतोय, अगदी त्याच्यातले सुरुवातीला आपण 5,000 टनाचं जरी टार्गेट ठेवलं आणि आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या माशाचं संवर्धन केलं तर नक्कीच आपण ह्या माशामधून, जसं व्हिएतनाम देशात ह्या माशावर त्याची इकॉनॉमीचा मोठा वाटा हा मासा उचलत असतो, त्याचप्रमाणे आपणही ह्या माशावर जर लक्ष केंद्रित केलं तर नक्कीच आपल्याकडे मत्स्यशेतीमध्ये भरभराट होईल आणि मत्स्यशेतीशी निगडीत जे आहेत लोक त्यांचीही त्यामध्ये भरभराट होऊ शकेल असं मला वाटतंय.
बरोबर. आणि सर, मी अजून एक विषय होता त्याच्यामध्ये की आपण या माशाच्या म्हणजे खाद्य हे करण्यासाठी आणि अवेअरनेससाठी शेतकऱ्यांमध्ये अजून त्याच्यामुळे या माशांच्या बाबतीत संभ्रम आहे, तर अवेअरनेससाठी काय प्रयत्न होऊ शकतात का?
अवेअरनेस आपण वेगवेगळे प्रशिक्षण घेत असतो, माध्यमातून आपण हे सांगत असतो, कारण की आता बरेचसे संवर्धक खाद्यावरचा खर्च परवडत नाही म्हणून निकृष्ट दर्जाचं खाद्य, म्हणजे चांगलं खाद्य नसतं, म्हणजे त्याच्यामध्ये काही प्रमाणात निकृष्ट दर्जाचं खाद्य, ओलं खाद्य आणि विष्ठा असलेलं खाद्य अशा प्रकारचं खाद्य टाकून खर्च कमी करण्याचा प्रयत्न करतात. पण हे माझं सर्व शेतकऱ्यांना म्हणणं आहे की तुम्ही उत्कृष्ट दर्जाचं खाद्य टाका, उत्कृष्ट दर्जाचा मासा तयार करा आणि त्यामुळे काय होईल की त्या माशाला वास येणार नाही, त्याची गुणवत्ता चांगली राहील. नाहीतर ज्याप्रमाणे आज आपल्याकडे थाई मागूर हा मासा सरकारने बॅन केला आहे, कारण की त्याच्यामागचं कारणच हे होतं की त्याला काही खायला द्यायचे, चिकन वगैरे असं खायला द्यायचे, त्याच्यामुळे त्या माशाची क्वालिटी खराब झाली, त्याच्यामुळे माणसाला आजार होण्याचे चान्सेस निर्माण झाले, म्हणून मग सरकारने त्याच्यावर बंदी आणली. पर्यावरणालाही धोका होता त्या माशापासून.
बरोबर.
आता त्याच्यावर बंदी आणली म्हणून लोकांनी जर ह्या माशामध्येही तेच प्रकार चालू केले तर शासनाला परत ह्या माशाच्या बाबतीत हा निर्णय घ्यायला लागेल आणि आपला देश, आपलं राज्य एक चांगल्या माशाला मुकेल आणि त्याच्यापासून व्यवसायवृद्धीही थांबून जाईल. म्हणून हे सर्व आवश्यक आहे की शेतकऱ्यांनी चांगल्या दर्जाचं खाद्य वापरा आणि विक्री करताना मग त्या दर्जाप्रमाणेच तुम्ही विक्रीही करा. मार्केटमध्ये दोन प्रकारे मासा येतो, एक चांगल्या दर्जाचा येतो, एक वाईट दर्जाचा येतो. मग तिथे शेतकऱ्यांना सांगता येईल की हा मासा आमचा चांगल्या दर्जाचा आहे, तरच फायदा होऊ शकेल या मत्स्यशेतीतून.
बरोबर. धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद पाटील आपल्या सहभागाबद्दल. ह्या माशाचं आपल्या देशातील उत्पादन वाढवायचं असेल आपल्याला तर काही अडचणी आहेत का किंवा काही आव्हानं आहेत का त्याच्यामध्ये?
महत्त्वाचं आव्हान असं आहे की बीज निर्मिती.
हां.
ह्या माशाचं बीज आपल्याला अजूनही आपल्या राज्याचा विचार करायचा झाला तर आपल्याला कलकत्त्यावरून मागवावं लागतं आंध्र प्रदेशवरून मागवावं लागतं. तर आपल्याकडे ज्याप्रमाणे शासकीय कटला, रोहू, मृगल याच्या जशा हॅचरीज आहेत.
हां सर, आपण बोलूया पुढे.
चालेल, हो.
एक फोन घेऊया.
हां.
नमस्कार, हॅलो शंका समाधान.
मी परमेश्वर शिंदे बोलतोय, मुक्काम पोस्ट आनंदगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना.
हो, बोला.
तर माझा असा प्रश्न आहे सरांना की मी आता नवीन शेततळं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये म्हणजे आता पाणी तर सोडलेलं मी भरपूर, पण नंतर त्याच्यामध्ये म्हणजे मासे कोणत्या जाती सोडावं, त्याच्यामध्ये आम्हाला मासे सोडायचे शेततळ्यामध्ये.
आपल्याकडे आता शेततळं किती 10 गुंठ्याचं आहे का?
8 गुंठ्याचं आहे सरासरी.
आणि प्लॅस्टिक आच्छादन असलेलं आहे, बरोबर ना?
हां हां.
आता आपण याच्यामध्ये दोन प्रकार करू शकता. एक तर मिश्र मत्स्यशेती करू शकता, ज्याच्यामध्ये सर्व जातीचे मासे एकत्र असतात, त्याला मिश्र मत्स्यशेती म्हणतात.
हां. हां हां. असं का?
आणि दुसरं म्हणजे आपण मोनोशेती म्हणजे मोनोकल्चर, ज्याला एकजातीय संवर्धन असं करू शकता.
हां हां. असं.
ज्याच्यामध्ये आपण एक बासा जो मासा आपला जो आजचा विषय आहे, ह्या माशाचाही आपण उत्पादन घेऊ शकता.
हां हां.
आणि हा श्वसनशील मासा असल्यामुळे आपण जास्त 10 प्रति वर्ग मीटरप्रमाणे याचं स्टॉकिंग त्याच्यामध्ये करू शकता आणि त्याचं उत्पादन घेऊन ह्या माशाची जिवंत विक्रीही आपण करू शकता.
बरं. असं का? हां.
कारण की हा मासा तसा श्वसनशील आहे, त्याच्यामुळे जिवंत विक्रीसाठी अतिशय चांगलं मॉडेल ह्या माशाचं निर्माण होऊ शकतं.
असं का? हां.
आणि त्याला तरंगणारं खाद्य आपण दिलं तर अतिशय चांगल्या प्रकारे हा मासा 7 ते 8 महिन्यात 1 ते 1.25 किलोपर्यंत जातो, बोटुकली सोडली आपण तर, आणि चांगलं उत्पादन याच्यापासून मिळतं.
बरं. असं का?
तर आपण त्याचा वापर करून पहा.
बरं बरं. बरं बरं. ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद शिंदे आपल्या सहभागाबद्दल.
हां, धन्यवाद.
सर, आपण बोलत होतो की जी आव्हानं आहेत आणि काही अडचणी आहेत, तर हं, हं.
हां, आपण बीज उत्पादनावर बोलत होतो की शासकीय मत्स्य बीज केंद्र आहे जिथे कटला, रोहू, मृगल यांचं बीज मिळू शकतं.
हं. बीज मिळू शकतं. हं.
तर तिथे हॅचरीचा सेटअप सगळा आहे.
हां.
तर अशा ठिकाणी जर ह्या माशाची हॅचरी करण्याचं जर ॲडिशन केलं तर हे बीज मिळू शकेल.
हं, हं.
आणि बीज हा महत्त्वाचा कणा आहे मत्स्य संवर्धनामध्ये आणि बाहेरून मागवण्यामध्ये जी ट्रान्सपोर्ट कॉस्ट आहे ती खूप जास्त आहे.
हो, बरोबर.
म्हणजे बीज असतं 1 रुपयाचं, ट्रान्सपोर्ट 1 रुपया पडतो.
जास्त आहे. हं, हं, हं.
मग तो जर वाचवायचा असेल, स्थानिक पातळीवर जर हे बीज उपलब्ध होऊ शकलं तर त्याच्यामध्ये खूप चांगलं संधी आहेत आणि ही एक मोठं आव्हान आहे.
हं. हो.
पण आता ऑलरेडी आपल्याकडे शासनाचे मत्स्य बीज केंद्र आहेत, म्हणजे ही एक जमेची बाजू आहे.
हां. हो, हो.
त्याच्यात ह्या माशांचं बीजोत्पादन करण्यासाठी जर प्रोत्साहन दिलं तर त्याच्यामधनं एक चांगलं बीज मिळू शकेल.
हं.
दुसरं आव्हान आहे खाद्याचं. खाद्याच्या किमती दिवसागणिक वाढत चालल्यात, कारण की खाद्य हे प्रोटीनयुक्त असतं आणि ज्याच्यातून प्रोटीन येतं त्या सगळ्यांच्या किमती ह्या व्होलॅटाईल असतात, त्या वाढतच जातात आणि ते वाढलं की खाद्याच्या किमती वाढतात आणि मग त्याप्रमाणे मग लोकं त्याला पर्याय म्हणून निकृष्ट दर्जाचं खाद्य असा विचार करायला लागतात.
हो. हं. हं. बरोबर. हं.
तर त्याच्यावर ते एक मोठं आव्हान आहे, कारण की ज्यावेळी दोन शेतकरी मत्स्यशेतीसाठी उतरतात आणि एक उत्कृष्ट दर्जाचं खाद्य वापरून तरंगणारं खाद्य वापरून तो मासा वाढवतो, त्याचबरोबर एक निकृष्ट दर्जाचं खाद्य वापरून तो मासा वाढवतो आणि दोघंही मार्केटमध्ये जातात.
हां. बरोबर आहे. हं.
त्यावेळी ह्याला त्याची प्रोडक्शन कॉस्ट कमी पडलेली असते आणि जो उत्कृष्ट दर्जाचं खाद्य वापरून मासा तयार करतो त्याला प्रोडक्शन कॉस्ट जास्त पडलेली असते.
हं. जास्त. हं.
त्याच्यामुळे नफ्यामध्ये हा निकृष्ट दर्जाचं खाद्य वापरून मासा तयार करणाराच राहतो, पण त्याच्यापासून आरोग्याला धोका आहे, ते मासे खाणं आरोग्याला अपायकारक आहे.
हं. नक्कीच.
तर ह्याची कुठेतरी एक यंत्रणा तयार होणं गरजेचं आहे की अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं खाद्य न वापरणं ह्याच्यावरही कुठेतरी अंकुश यायला पाहिजे.
हो. बरोबर आहे. नक्कीच. हो.
आणि अंकुश येण्यापेक्षा हे शेतकऱ्याला स्वतःला समजायला पाहिजे की आज आपण जे प्रोड्यूस करतोय ते गुड क्वालिटी का करू नये.
समजायला पाहिजे.
मी ज्यावेळी जर्मनीमध्ये गेलो त्यावेळी मेड इन जर्मनी म्हणून तिथे मासे सेल करायचे, मग आपण कॉन्फिडेंटली शेतकऱ्यांनी मेड इन इंडिया म्हणून मासे का सेल करू नये?
हं. हो, हो. अगदीच. बरोबर आहे.
तर असे ज्यावेळी मासे येतील, त्याला टॅग बनेल, त्याचा एक ब्रँड बनेल, त्यावेळी हा मासा खूप चांगल्या प्रकारे सेल होऊ शकेल आणि आपण व्हिएतनामला नक्कीच एक चांगलं चॅलेंज देऊ शकतो या माशामध्ये, जर आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं या माशाचं संवर्धन करायचं तर.
हं. बरोबर. हं, हं. हो, हो. अच्छा.
तर ही दोन महत्त्वाची आव्हानं आहेत की याचं बीज आणि याचं खाद्य.
हं. हं, हं.
आणि बाकी तर संवर्धनाची तंत्रज्ञान आपल्याकडे उपलब्ध आहे, पिंजऱ्यामध्येही करता येतं, तलावातही करता येतं.
हं. हो. पण अडचणी काय आहेत मग त्याच्यामध्ये?
अडचणी ह्याच आहेत की आता मत्स्य बीज आपल्याला वेळेवर उपलब्ध होत नाही आणि मत्स्य खाद्य उपलब्ध होतं, पण जे दुसरं वापरतायत निकृष्ट दर्जा त्यांच्यावर सध्या काही अंकुश नाही आहे.
अच्छा. हो. हं.
तर त्याच्या बाबतीतही काहीतरी जर अंकुश आला त्या दृष्टीने चालू आहेत.
पण त्या दृष्टीने मग काही चालू आहेत का प्रयत्न?
इतर राज्यांमध्ये काही ठिकाणी ह्याच्यावर अंकुश आलेला आहे, आपल्या राज्यातही लवकरच येऊ शकतो, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांनी अशी वेगवेगळ्या माध्यमांमधनं मागणी केलेली आहे की आम्ही खूप इमानदारीने हे मत्स्य संवर्धन करतोय, पण त्याचबरोबर दुसरे शेतकरी आहेत ते निकृष्ट दर्जाचं खाद्य वापरतायत, मग आमचं मार्केटमध्ये स्टँडच राहत नाही, कारण की आम्ही जाऊन एवढे रुपये मागतो तर आम्हाला सांगतात समोरच्या माणसाकडे एवढ्याने कमी मिळतोय.
हां, हां. हो. बरोबर. हो, हो. हं. नाही. हं, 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 हं.
हे कुठेतरी थांबायला पाहिजे. ह्याच्यासाठी एक यंत्रणा डेव्हलप व्हायला पाहिजे आणि होऊ शकते, जर ठरवलं तर ह्याच्यावर अंकुश येऊ शकतो.
नक्कीच, बरोबर आहे. हो. हो, हो. बरोबर. कारण चांगल्या प्रकारे संवर्धन करणं खरं तर हे आवश्यकच आहे.
आवश्यकच आहे.
नाहीतर त्या माशाच्या दृष्टीने सुद्धा ते धोकादायकच आहे, नाही?
आणि कन्झ्युमर काय म्हणतो त्याला कळत नाही ना प्लेटमध्ये आलेला मासा कुठून आलेला आहे.
हो. कुठून आलाय.
तर त्याच्यामुळे याच्यासाठी परदेशांमध्ये अशाही सिस्टीम सुरू झाल्यात की माशाचा ओरिजिन सोर्स काय आहे तिथपासून त्याचं लेबलिंग असतं.
बरोबर. हं, हं. हां. बरोबर.
तर हे लेबलिंग यंत्रणा पण आपण आणणं गरजेचं आहे. आणि किंबहुना आमच्या विद्यापीठात स्वतः आम्ही आमच्या केंद्रावर DNA लेवलचे लेबलिंग्स तयार केलेले आहेत आणि त्याचं पेटंटही दाखल केलेलं आहे.
हं. अच्छा. बरं.
तर हे लेबल्स ज्यावेळी येतील, त्याचा सोर्स ऑफ ओरिजिन कुठं आहे, हे सगळं जर स्ट्रिंजंट झाले नॉर्म्स, तर कुठेतरी जो प्रोड्युसर आहे त्याला कळेल की बाबा हां कुठेतरी हे पकडलं जातं आहे आणि आपल्या मासा कळतोय की चुकीच्या पद्धतीने केलेला आहे, मग त्याला भाव पण कमी मिळतोय.
हं, हं. बरोबर आहे. हां. केलेलं आहे. हां. नक्कीच.
मग ज्यावेळी दोन गोष्टी जातील मार्केटमध्ये आणि त्याला लेबलिंग असेल, ऑटोमॅटिकली निकृष्ट दर्जाला भाव कमी मिळेल, त्याच्यामुळे किंवा घेणार पण नाहीत लोक, असंही होऊ शकतं.
हो, हो. मिळेल. हो. हं.
नमस्कार, हॅलो शंका समाधान.
नमस्कार.
हां, बोला.
भरत शिंदे बोलतोय, वडगाव सिन्नर, नाशिकवरून.
हो, बोला बोला.
मला असं विचारायचं होतं की मत्स्य प्रक्रियामध्ये आजच्या युवकांना कुठल्या प्रकारच्या संधी आहेत?
हो हो, डॉक्टर विवेक वर्तक उपस्थित आहेत, ते उत्तर देतील.
नमस्कार.
नमस्ते.
आपल्याकडे महत्त्वाचं म्हणजे मत्स्य प्रक्रियेमध्ये आपण मत्स्य प्रक्रिया आली की आपल्या डोक्यात येतं की मासा फ्रोझन करायचा आणि तो विकायचा. पण मत्स्य प्रक्रियाच्या ह्या ज्या फ्रोझन मधल्या संधी आहेत त्याच्यापेक्षा मत्स्य मूल्यवर्धनामध्ये प्रचंड संधी आपल्याकडे आहेत, जे आपल्याकडे होत नाही आहे. आपल्याला उदाहरणच द्यायचं झालं तर माशांपासून मत्स्यवडे बनवणं हे अतिशय सोपं आहे आणि अतिशय चविष्ट मत्स्यवडे होतात, ज्याच्यात प्रथिनं असतात. नॉर्मल बटाटा वड्यापेक्षा मत्स्य बटाटा वडा जो आहे तो चवीलाही चांगला असतो, प्रथिनही चांगले असतात आणि न्यूट्रिशनली चांगला असतो. तर अशा प्रकारचे जे मत्स्य पदार्थ आहेत त्याच्यामध्ये मत्स्य शेव आली, कोळंबी लोणचं आलं, माशांचं लोणचं आलं किंवा अगदी ब्रेडेड अँड बॅटर्ड प्रोडक्ट्स, म्हणजे जे आपले कोळंबी जी असते ती कोळंबी आपली जी बॅटरमध्ये टाकून त्याला ब्रेड क्रम्ब लावून जी फ्राय केली जाते, असेही पदार्थ आहेत. आणि ह्या सर्व गोष्टींची चांगली मागणी आहे, पुरवठादार नाही आहेत आपल्याकडे. आज मी जर विचारलं बटाटावडा कुठं मिळतो तर अगदी गल्लीबोळात बटाटावडा उपलब्ध आहे.
बरोबर.
तेच मी विचारलं मत्स्य बटाटावडा कुठे मिळतो तर कोणाकडेही उत्तर नसेल, किंवा आता तुमच्याकडेही ते उत्तर नसेल.
बरोबर.
म्हणजेच ह्याच्यामध्ये संधी आहेत, ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन नाही आहे, स्पर्धा नाही आहे. आज युवकांनी असे जर व्यवसाय छोटे छोटे सुरू केले, याचं टॅगिंग केलं, ब्रँडिंग केलं, लेबलिंग केलं तर नक्कीच मूल्यवर्धित मत्स्य पदार्थांना खूप चांगले दिवस आहेत. किंबहुना आपण आश्चर्यचकित व्हाल, हा बासा जो मासा आहे, हा बासाला आपण कल्पमत्स्य का म्हणतोय? कारण की ह्यांचा कोणताच पार्ट आपला वेस्ट जात नाही. त्याच्या डोक्यापासून फिशमिल बनतं, त्याच्या स्किनपासून प्रीमियम लेदर बनतं, त्याच्या मांसापासून फिलेट बनते, त्याच्या आतड्यांपासून खत बनतं आणि महत्त्वाचं म्हणजे स्किन प्रोसेस करताना जी स्किन वेस्ट जाते त्याच्यापासून स्किन कुरकुरे बनतात. हे मी स्वतः डोळ्यांनी व्हिएतनाममध्ये जाऊन बघितलंय की एका माशापासून इतके अनेक पदार्थ तिथे बनवले जातात. म्हणून हा कल्पमत्स्य, याचा कोणताच भाग फुकट जात नाही. तर आज ह्याच्यामध्ये खूप संधी आहेत. त्याच्यामुळे ह्या माशाचं संवर्धन जर झालं, संवर्धन झाल्यानंतर ऑटोमॅटिक आपल्या पुढे प्रश्न येतो की आता मोठ्या प्रमाणात उत्पादन झालं, याचं करायचं काय? मग आपल्याला त्यासाठी मत्स्य प्रक्रिया हा पर्याय उरतो आणि मत्स्य संवर्धन आणि मत्स्य प्रक्रिया हातात हात घालून गेले तर नक्कीच आपल्याकडे मत्स्यशेतीचा विकास होईल.
धन्यवाद.
धन्यवाद शिंदे आपल्या सहभागाबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.
सर, आता आपल्याला जो प्रश्न आला होता की त्यांनी विचारलं की तरुणांसाठी काय संधी आहेत का, तर मग त्याविषयी म्हणजे अजून व्यवसायाच्या ज्या जास्त संधी आहेत किंवा मग मत्स्य प्रक्रिया करून जे आपण वाढवू शकतो व्यवसाय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
होय. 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 हो. आपल्याकडे ना PMFME म्हणून एक योजना आहे, म्हणजे प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्यान्न प्रक्रिया योजना म्हणून आहे आणि त्याच्यामध्ये अशा मत्स्य प्रक्रियेसाठी विशेष अनुदान आहे.
हां, हां. हं, हं, हं. हां. बरं.
म्हणजे ह्याच्यामध्ये शासनाने काय केलं आहे की शासनाने मोठ्या उद्योजकांसाठी नाही योजना बनवली, अगदी छोटे छोटे जे ठेलेवाले असतात, हातगाडीवाले असतात, त्यांना जर मोठा उद्योग करायचा असेल तर अशा लोकांनाही आपण ह्या योजनेच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांच्यासाठी जिल्हा स्तरावर माणसं नेमलेली आहेत.
हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे ती माणसं त्यांना पूर्ण फॉलोअप घेणार, बँकांबरोबर टायअप करून प्रकल्प बनवण्यापासून तो प्रकल्प मंजूर करून तो अशा प्रकारे ही योजना आहे.
अच्छा.
आणि सुदैवाने आमच्या विद्यापीठात आमचं केंद्र आहे, आमच्या केंद्रामार्फत आम्ही त्याच्यामध्ये मास्टर ट्रेनर म्हणून आमची नेमणूक झालेली आहे.
अरे वा.
तर ह्या विषयात आम्ही वेगवेगळे प्रशिक्षण दिलेत आणि त्या प्रशिक्षणातून उद्योजकही निर्माण झालेत.
बरं.
म्हणजे आता रिसेंट एक्झाम्पल द्यायचं झालं तर एक 2 महिन्यापूर्वी आम्ही मत्स्य पापड आणि मत्स्य वडे बनवण्याचं प्रशिक्षण दिलं.
हां, हां.
तर त्या महिलांनी ते मत्स्य पापड नागपूरमधल्या सहकार भारतीच्या एका मेळावा होता त्याच्यामध्ये जाऊन स्टॉल लावून ते पापड विकले.
हां, हां. अरे वा, छान.
त्याच्यासारखं अजून काय असू शकतं? तर हे असे छोटे छोटे व्यवसाय मोठे होऊ शकतात,
नक्कीच, खरंच. हो, होऊ शकतात. बरोबर आहे. आणि एक स्वतंत्र व्यवसाय म्हणून पण होऊ शकतो.
व्यवसाय म्हणून होऊ शकतात.
सर आपण बोलूया, फोन घेऊया. नमस्कार, हॅलो शंका समाधान.
हॅलो, नमस्कार. मी कुमार गौरव इंदुरकर, तालुका चिमूर, डिस्ट्रिक्ट चंद्रपूर इथून बोलतोय.
हां बोला. हां बोला बोला.
आजचा विषय खूपच चांगला आहे मॅडम. मला शेतीमध्ये आपला डबका तयार करून त्याच्यामध्ये मत्स्य व्यवसाय करायचा आहे, तर कुठल्या प्रकारची अशी म्हणजे मत्स्य उत्पादन घ्यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे मासे उत्पादित जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन झालं पाहिजे, याच्याविषयी थोडीशी माहिती द्या.
हो.
हां, नमस्कार.
नमस्कार.
आपली जी शेती आहे त्या शेतीमध्ये जे तलाव तयार करणार आहात त्या तलाव तयार करण्यासाठी शासनाच्या योजना आहेत.
हां. अच्छा.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. आपण नजीकच्या सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय ऑफिसमध्ये जाऊन त्या योजनेची माहिती घ्या, अर्ज करा आणि त्याच्यातून आपण हे तलाव बनवू शकता. नुसतं तलाव नाही तर त्याच्याबरोबर मत्स्यशेती करण्यासाठी आपल्याला लागणारे इनपुट्सही मिळतात. आपल्याकडे धरण असेल तर धरणामध्येही पिंजरा शेती करण्यासाठी त्यासाठी अनुदान आहे.
अच्छा.
नंतर आता आपण जे विचारलं की आपण कोणते मासे करायचे, तर सर्वप्रथम मी हे प्रत्येकाला सांगत असतो की माशाची निवड ही आपण आपल्या आजूबाजूच्या परिसराचा अभ्यास करून मग करायची असते.
जास्त उत्पादन झालं पाहिजे.
आजचा आपला मासा जो आहे बासा आहे आणि बासा हा मासा हा युनिव्हर्सल आहे, सगळीकडे ॲक्सेप्टेबल आहे.
हो.
कारण की त्या माशाच्या ज्या फिलेट्स आहेत त्याच्यापासून वेगवेगळे चायनीज पदार्थ आणि इतर पदार्थ बनवत असल्यामुळे सगळ्या रेस्टॉरंट्सना हा मासा लागतो. कारण की सगळीकडेच सुरमई, पापलेट हे मासे उपलब्ध होत नाहीत, पण हा मासा उपलब्ध होतो. त्यामुळे ह्या माशाचं जर आपण संवर्धन केलं आणि त्याचं मार्केटिंग हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की बऱ्याचदा हा प्रश्न येतो की संवर्धक संवर्धन करतात आणि नंतर 1-1.5 किलोचे मासे झाल्यावर मग आपण विचारत बसतो की ह्याचं मार्केट कुठे आहे.
हो. येस.
मी सुरुवातीला सांगेन आधी मार्केट बघा आणि मग माशाची निवड करा. जर मार्केट असेल तर आपण ह्या माशाची निवड करा.
अच्छा.
संवर्धन करण्यापूर्वी काही रेस्टॉरंट्सना भेटून ते जर वापरत असेल फिलेट्स, तर त्या आपण आपल्या माशाचे मासा न देता फिलेट्स द्यायच्या. म्हणजे मासा दिला की त्याला भाव कमी मिळतो, तेच आपण त्याला प्रोसेस करून फिलेट्स दिल्या तर त्याला चांगला भाव मिळतो. तर अशा प्रकारे ह्या मार्गाने जर तुम्ही गेलात तर तुम्हाला यश नक्की मिळेल. शाश्वत मत्स्यशेती करण्यासाठी आणि शाश्वत मत्स्य व्यवसाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं हटके करायला पाहिजे आणि त्यामुळे तसं केलं तर नक्कीच ह्याच्यातून आपल्याला फायदा होईल.
तर thank you sir, माझ्याबद्दल माहिती दिल्या.
हो. ओके.
धन्यवाद इंदूरकर आपल्या सहभागाबद्दल.
धन्यवाद मॅडम.
सर आपण बोलत होतो की स्वतंत्र व्यवसाय म्हणून सुद्धा होऊ शकतो आणि आता तरुणांना तर खरंच खूप वाव आहे या अशा प्रकारच्या व्यवसायांमध्ये उतरून त्यांनी पुढे जाणं, म्हणजे नोकरीच्या मागे न लागता चांगल्या व्यवसायाच्या संधी नक्कीच आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हो. नक्कीच. नक्कीच.
फक्त चांगल्या प्रकारे प्रशिक्षण घेणं आणि माहिती योग्य घेणं, तसंच तुम्ही आता शेतकऱ्यांना एक काय असं मार्गदर्शन म्हणून काय सांगाल?
शेतकऱ्यांना मी असं सांगेन की कोणताही व्यवसाय असो, मग मत्स्य व्यवसाय किंवा इतर व्यवसाय, त्याचं प्रथम आपण ज्ञान प्राप्त करून घ्या.
हं. हो.
म्हणजे त्याचं नॉलेज घेतल्यानंतर आपल्याला त्यातले बारकावे समजतात, आपल्याला तो व्यवसाय करता येण्यासारखा आहे किंवा नाही, किंवा त्याच्यातला तो जर व्यवसाय नाही त्याशी संलग्न काही व्यवसाय करता येईल का, हे सगळं आपल्याला कळतं.
हं. बरोबर. हं. हं.
म्हणजे काही जणांकडे जमीन नसेल, शेती नसेल, काही नसेल, पण ते निदान मासे दुसऱ्याकडून घेऊन ते प्रोसेस करून त्याच्यापासून पदार्थ बनवून तरी विकू शकतात.
बरोबर.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी प्रशिक्षणानंतर कळतात.
हो, हो. हं, हं.
आमच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत आमच्या खार जमीन संशोधन केंद्र पनवेल येथे आम्ही हे प्रशिक्षण देत असतो आणि हे प्रॅक्टिकल प्रशिक्षण आम्ही देण्याचा आमचा अट्टास असतो.
हं, हं. हो. बरोबर आहे.
थेअरी शिकून ह्याच्यामध्ये काही उपयोग नसतो. आमच्या इथे तलावही आहेत आणि आम्ही स्वतः जे कोणी प्रशिक्षणार्थी असतात त्यांना मत्स्य वडे, मत्स्य पापड, मत्स्य लोणचं, कोळंबी लोणचं हे बनवून दाखवतो की हे बनवणं सोपं आहे, शक्य आहे.
नक्कीच. हं. हं.
कारण की पुस्तकात सांगितलं समोरच्याला कॉन्फिडन्स येत नाही आणि लोकांनी हे प्रशिक्षण घ्यावं पहिलं.
बरोबर आहे. हं.
प्रशिक्षण घेतल्यानंतर सर्व दारं खुली होतात, सर्व मार्ग मोकळे होतात, सर्व विषय कळतो आणि मग आपण त्याच्यामध्ये कशा प्रकारे मार्केटिंग करू शकतो वगैरे ह्या गोष्टी सगळ्या अनुषंगाने येतात.
खरं आहे. हो. हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे की या व्यवसायाकडे गांभीर्याने बघा.
हं.
मासा मत्स्य उत्पादन महाराष्ट्रामध्ये वाढणं ही काळाची गरज आहे, कारण की तो मासाच आपल्याला पुढे भविष्यामध्ये परदेशातली जी आयात होते ती थांबवण्यासाठी मदत करणार आहे माशांची.
हं. बरोबर.
फक्त त्याच्यामध्ये शाश्वत मत्स्य व्यवसाय होण्यासाठी प्रयत्नशील राहूया.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे एकंदरीतच सर, ह्या माशासाठी जे संवर्धन आहे, त्याचं खाद्य व्यवस्थापन आहे, हे चांगल्या प्रकारे करणं आवश्यक आहे.
हो. होय.
तरच आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल आणि नक्कीच उत्पन्नसुद्धा मग त्यातनं नक्की चांगलं मिळू शकतं.
होय.
तर या सगळ्या गोष्टी मत्स्य व्यावसायिकांनी नक्कीच लक्षात घ्यायला हव्यात.
हो.
सर, आज आपण इथे आलात आणि जे प्रश्न आले तर त्यांना अतिशय समाधानकारक अशी उत्तरं दिलीत. तसंच योग्य असं मार्गदर्शन या विषयासंदर्भात केलं. आकाशवाणीतर्फे आणि सर्व शेतकरी बांधवांतर्फे मी आपले आभार मानते.
धन्यवाद.